हॅलो, जेवलीस काय? तू नाही जेवलीस तर मी पण नाही जेवणार.
साला ह्या काल तोंड्याला आयटम भेटली. लग्नाचं वय निघून गेलं तरी पुरी भेटत नाही. आता एकच पर्याय, बाबा टिल्लू करत जायला लागत. बाबा आलो. बाबा, बाबा, आला बाबा थंडावून किती वाटतंय. हा बाबाच्यात पावर आहे. बाबा मी आलोय. बाबा डोलं उघाड.
बोल बालका, काय झालं?
बाबा मी आशा घेऊन आलोय.
कुठली आशा?
बाबा त्या काल तोंड्याला आयटम भेटली. माझं लग्नाचं वय निघून चाललंय तरी मला पुरी नाही भेटल्या. आता तूच काहीतरी उपाय सांग बाबा.
हात दाखव बालका. बालका, तुझी दोन दोन लग्न होतील, पण आता नाही होणार.
का बाबा?
कारण तुम्ही बारीकपणी भांडुकली खेळताना दोन्ही लग्न करून टाकली.